संत सखाराम महाराजांचे शिष्य ह भ प मोहन बेलापूरकर महाराज यांच्या दिंडीचे स्वागत गुरु संत सखाराम महाराजांचे गादी पुरुष ह भ प प्रसाद महाराज यांनी आर के नगरमध्ये जाऊन केले. सहा एप्रिल रोजी रात्री आर के फॅक्टरीत बेलापूरकर महाराज यांचे आगमन झाले होते. सकाळी बेलापूरकर महाराज आर के नगरच्या गणपती मंदिरात आले. उद्योगपती विनोद पाटील व त्यांच्या परिवाराने परंपरेप्रमाणे त्यांचे पाद्यपूजन केले. त्यानंतर ह भ प संत प्रसाद महाराज यांनी शिष्य ह भ प मोहन महाराज बेलापूरकर यांचे स्वागत केले. तेथून दोघे गुरु शिष्य शिग्राममध्ये बसले. शिग्राम पुढे बालवारकरी आणि भजनी मंडळ टाळ मृदुंग वाजवत विठ्ठल नामाचा पांडुरंगाचा नामजप करत संत सखाराम महाराजांचा जयघोष करत वाडी संस्थांकडे रवाना झाले. रस्त्यात अनिल जोशी, पोळ, अंबिका फोटो स्टुडिओ यांच्याकडे पान सुपारी झाली. संत सखाराम महाराज यात्रोत्सवातील परंपरेप्रमाणे गुरुने अमळनेरच्या वेशीवरती जाऊन शिष्यांचे स्वागत करून सन्मानाने मिरवणुकीने वाडी संस्थांमध्ये शिष्याला आणण्याची परंपरा आहे. बेलापूरकर महाराज अर्थात मनु महाराज अमळनेरात आले म्हणजे साक्षात पांडुरंग पंढरपुरातून प्रति पंढरपूर अमळनेर येथे आलेले असतात अशी आख्यायिका आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघातील विविध भागात काल झालेल्या अचानक वादळी वाऱ्यांसह पावसामुळे केळी, पपईसारख्या नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले आहे. अनेक भागांतील बागायती पिके जमीनदोस्त झाली असून गुरे, ढोरे, जनावरांचाही जीवितहानीचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. या परिस्थितीची गांभीर्याने दखल घेत खासदार स्मिताताई वाघ यांनी नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे प्रशासनाला आदेश दिले आहेत. आतंकवाद्यांनी काश्मीरमध्ये हिंदू नागरिकांवरती केलेल्या हल्ल्याच्या काही दिवसांनंतर लगेचच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी पाकस्थित आतंकवाद्यांच्या अड्ड्यांवरती हल्ले करून जशास तसे उत्तर दिल्याने अमळनेर शहरात भारताच्या कणखर भूमिकेचा आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटप करण्यात आले. Advocate V R Patil, Sheetal Deshmukh, Vijay Rajput, Umesh Wale, Hiralal Patil, Yogiraj Chavan आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर नगरीतील संत सखाराम महाराज संस्थानचा रथोत्सव गुरुवारी आठ मे रोजी रात्री एकादशीला पार पडणार असून रथोत्सवाची यंदा जय्यत तयारी करण्यात आली आहे. सामाजिक एकात्मतेचे प्रतीक म्हणून अमळनेरच्या रथोत्सवाची संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. सायंकाळी सहा वाजता वाडी संस्थांमधून रथोत्सवास सुरुवात होते. रथामध्ये श्री लालजींची मूर्ती ठेवली जात असते. वाडी चौक, सराफ बाजार, दगडी दरवाजा, फरशी पूल, पैलाड मार्गे हा रथ दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता वाडी संस्थानात दाखल होत असतो. रथाच्या मागे परमपूज्य प्रसाद महाराज अनवाणी पायी चालत असतात. रथोत्सव पाहण्यासाठी महिला व पुरुष बांधवांची मोठ्या प्रमाणात संपूर्ण खानदेशातून शहरात गर्दी होत असते. दरम्यान यंदा भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून यंदा रथ ओढण्यासाठी ट्रॅक्टरचाही आधार घेतला जाणार आहे.
मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमात अमळनेर उपविभागीय कार्यालयाने सत्याहत्तर पूर्णांक अठ्ठावन्न गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर जामनेर तहसील कार्यालयाने चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस गुण मिळवून तहसील कार्यालयात जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने जनसेवेसाठी काही निकष देऊन सर्व शासकीय कार्यालयांना शंभर दिवसांचा कार्यक्रम आखून दिला होता. त्यात जनजीवन सुखकर करणे आणि नागरिकांच्या अडीअडचणी दूर करणे हा प्रमुख उद्देश होता. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी सर्वप्रथम आपल्या कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन कार्यालयाचे वेब पेज तयार केले आणि ई कार्यालय केले. फाईलचे संगणकीकरण करून घेतले. संगणकावरती माहिती टाकता संबंधित फाईल मिळेल किंवा माहिती उपलब्ध नसल्याचेही समजेल. छत्तीस शिवरस्ते अतिक्रमण मुक्त करून शेतकऱ्यांना दिलासा दिला. या व इतर साऱ्या बाबींचे मूल्यांकन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी करून त्यात अमळनेर उपविभागीय कार्यालय प्रथम आले असून विभागीय मूल्यांकनासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. अमळनेर येथील पूज्य साने गुरुजी ग्रंथालय व मोफत वाचनालय संचलित पूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रातर्फे दहावी बारावी नंतर विविध क्षेत्रातील करिअरच्या संधी या विषयावरती दहा व अकरा मे रोजी मोफत कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यशाळेत U P S C, M P S C, N D A, NEET, J double E व विविध स्पर्धा परीक्षांविषयी उच्चपदस्थ अधिकारी व तज्ज्ञ व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत. कार्यशाळा सकाळी ठीक साडेआठ ते साडेबारा या वेळेत राहील. तरी विद्यार्थी व पालकांनी कार्यशाळेत नाव नोंदणीसाठी ऐंशी शून्य सात त्रेपन्न पाचशे नऊ या क्रमांकावरती संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.